नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित जुना विडी घरकुल भागातील मातोश्री जनाबाई बिटला प्रशालेत बावीस डिसेंबर गणित दिनानिमित्त आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. थोर गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त प्रशालेमध्ये आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या आनंद मेळाव्याचे उद्घाटन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप तसेच संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम, विश्वस्त सुरेश बिटला यांच्या शुभहस्ते करण्यात आले. संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी विद्यार्थ्यांकडून विविध खाद्यपदार्थ खरेदी करून त्यांना व्यवहार ज्ञानाचे धडे दिले. श्रीनिवास क्यातम यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या विविध खाद्यपदार्थांचे अभिनंदन केले. सुरेश बिटला यांनी विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल यांनी या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान देण्याचा प्रयत्न करण्यात आला, असे प्रतिपादन केले. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावले. भेळ, पाणीपुरी, मंचुरियन, मुंबई चाट, ब्रेड चटणी, ब्रेड पकोडा, पावभाजी, समोसा, खस्तापुरी, इडली चटणी, veg burger, fruit juice, rabri इत्यादी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून विद्यार्थ्यांनी खरेदी विक्री केली. अप्रत्यक्षपणे विद्यार्थ्यांनी खरेदी विक्री, जमा खर्च, नफा तोटा इत्यादी गोष्टींचा अनुभव घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.